अरे बापरे साईची शिर्डी पुन्हा आदरली दिवसाच्या सुरुवातीला घडली ही भयानक घटना तर पोलिसांनी चुकीची रिपोर्ट केली त्यांच्यावर निलंबनाची कारवाई होणार सुजय विखे पुन्हा ऐरणीवर तोच मुद्दा शिर्डी मध्ये मोफत अन्नछत्र बंद झालंच पाहिजे बघा सविस्तर वर नमस्कार पुन्हा एकदा स्वागत मंडळी आज आपण बातमी होणार आहोत ती राहतात तालुक्यातून आणि बातमी आहे ती साईबाबाच्या शिर्डी शहरातली प्रेक्षकांनो आज पहाटे चार ते साडेपाच दरम्यान विमानतळ रोडला तीन गुन्हे घडले आहेत यामधील भीषण हत्याकांडात साईबाबा संस्थांच्या दोन कर्मचाऱ्यांचा बळी गेला आहे तर एका ग्रामस्थावर प्रवारनगर येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत सुभाष घोडे हे साई मंदिरातील कर्मचारी ड्युटीवर येत होते तर नितीन शेजूळ हे सुरक्षा कर्मचारी ड्युटी संपून आपल्या घरी निघाले होते तर तिसरे व्यक्ती कृष्णा देहरकर हे मुलाला सोडून घरी निघाले होते त्यांच्यावर अचानक अत्यंत प्राणघातक हल्ला झाला आहे मोटरसायकलवर असलेल्या दोघांनी चोरीच्या उद्देशाने तिघांना वेगवेगळ्या वेळेत अडवून त्यांच्याकडील रक्कम हिसकावून घेतली इतक्यावरच न थांबता विकृत मनोवृत्तीतून आरोपींनी या तीनही निरापराधार नागरिकांवर चाकून असंख्य वार केले यात दोघांचा जागेवरच मृत्यू झाला तर एक ग्रामस्थ गंभीर जखमी झाले ही हल्ल्याची घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झाली आहे मिळालेल्या माहितीनुसार शिर्डी दुहेरी हत्याकांड प्रकरणी गुन्हेगारांची नावे देखील समोर आलेली आहेत पोलिसांनी किरण सदा फुले या आरोपीला ताब्यात घेतला आहे तर राजू माळी हा दुसरा आरोपी आहे पोलिसांनी त्याला अटक करण्यासाठी विविध पथक तैनात करून शोध मोहीम सुरू केली आहे मात्र शिर्डी पोलिसांनी हा अपघात असल्याचं सांगून घटनेला गांभीर्यानं न घेतल्यानं मृतांचे नातेवाईक आणि नागरिकांनी या घटनेचा संताप व्यक्त केला आहे जोपर्यंत जोपर्यंत आरोपी अटक होत नाही तोवर मृतदेह ताब्यात न घेण्याची भूमिका घोडे यांच्या नातेवाईकांनी घेतली आहे या हत्याकांडामुळे शिर्डीत तणावपूर्ण शांतता आहे मात्र आज सकाळी घटनास्थळी माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी सदरची घटना अत्यंत दुर्दैवी घटना असल्याचं सांगत माध्यमांशी संवाद साधला आहे बघूया न्यूज एन एम पीच्या माध्यमातून अत्यंत दुर्दैवी घटना ही सकाळी चार वाजता पहाटे अशा प्रकारे चाकूनी वार करण्यात कर खरं तर अशी घटना पहिली कधी घडलेली नाही ही अचानक झालेली एक निर्घुन हत्या आणि कृत्य आपल्या परिसरामध्ये घडलं आणि चारच्या सुमारास झाल्यामुळे फार लोक जागे नव्हते हा निरोप येता येता सहा सात वाजले तर दोन बोळ्या वेगळ्या वेगळ्या स्पॉट वर सापडल्यात एक आता आमच्या प्रवरा मेडिकलला उपचार घेतोय तो धोक्यातून बाहेर यावा कदाचित ही अपेक्षा अजून मला माहित नाही डॉक्टरांशी मी बोललो नाही पण हे जे दोन लोक सीसीटीव्हीवर दिसतात त्या पद्धतीने हे कृत्य झालेलं आहे आणि परत एकदा तोच मुद्दा ऐरिणीवर आला जो मी माझ्या वक्तव्याने बोललो की शिर्डी मध्ये हे मोफत अन्नछत्र यामुळे वाढती गुन्हेगारी आणि यामुळे हे जे बाहेरचे लोक आलेले असावेत रोजगाराच्या माध्यमातून किंवा या सगळ्या प्रक्रियेच्या माध्यमातून जे शिर्डी मोफत करून ठेवलेली आहे त्याच्या माध्यमातून आजचा दिवस यावं ही दुर्दैवी बाब आणि ही आमची मागणी आज त्या ठिकाणी कदाचित महाराष्ट्राला कळेल की आम्ही जे बोललो होतो ते कोणच्या उद्देशाने बोललो होतो पण मला असं वाटतं की आज त्यावर राजकारण नको जे घडलं ते दुर्दैवी आहे दोन्हीही मुलं हो, हे आम्ही शोधू राहिलो आणि हे कुठल्याही प्लांट मर्डर नाही रॅन्डम नशामध्ये दूत असलेले हे व्हाईटनरचा जो नशा करतात त्याच्यामध्ये दूत असलेले हे मुलं असावे कारण की रस्त्या चालतात तीन वेगळ्या वेगळ्या लोकेशनला जो सापडला त्याला मारून त्याच्या खिशातून पैसे काढण्याचं जे कृत्य झालेलं आहे यामध्ये मला वाटत नाही की कुठलं याला जाती किंवा धर्माचा रंग असेल हा विषय क्लिअर कट सायकोपॅथ केलं किंवा नशेच्या धूत असलेल्या माणसाने डोळे बंद करून रस्त्याला सापडायला माणसावर केलेला हल्ला आहे मला विश्वास आहे की दुपारपर्यंत हे दोन्हीही आरोपी आपल्या ताब्यात असतील आणि यासाठी पोलीस प्रशासन काम करायला तयार आहे मात्र पोलिसांच्या कार्यपद्धतीवर आज अनेकांनी प्रश्न उपस्थित केले आहेत पोलिसांना कळवण्यात आलं त्यांनी ऍक्सिडेंट म्हणून दुर्लक्ष केलं ऍक्सिडेंट असो किंवा फोन असो पोलिसांचं कर्तव्य नाही यामध्ये जो कॉन्स्टेबल हो। हो। ला पहिला फोन गेला साधारण माझ्या मते साडेपाच ला पहिलं निरोप आला साडेपाच ला पहिला निरोप आल्यानंतर कॉन्स्टेबल त्या ठिकाणी जाऊन त्यांनी बॉडी इथं पोच केली आणि ऍक्सिडेंट म्हणून रिपोर्ट केलं त्याला सस्पेंड करायला मी एसपीना लावलेला आहे त्याच्यावर ताबडतोब कारवाई सस्पेंड केला जाईल कारण की ज्याला ऍक्सिडेंट आणि मर्डर मध्ये फरक कळत नाही त्याचा पोलीस स्टेशन राहायचा अधिकार नाही पहिला मुद्दा साडेपाच ला आल्यापर्यंत कारण की जसं म्हटलं पहाटेची वेळ होती आणि मग जेव्हा पहिला निर्णय पोलिसांना आला तोपर्यंत जे उरलेल्या दोन बॉड्या होत्या एक तर डेड बॉडी कृत्येक साडेतीन ला झाले का तीन ला झाले हे पण अजून आपल्याला माहिती नाही सीसीटीव्हीच्या टायमिंग अनुसार आपण टायमिंग मॅच करू आणि पोलिसांवरही कारवाई होईल आय वर ही कारवाई होईल कारण की जो हलगर्जीपणा यामध्ये सकाळी दाखवला गेला सकाळी सात वाजता मला जेव्हा निरोप आला तेव्हा सगळी यंत्रणा आपण कारणे लावली मी नाही बोललेलो आहे एसपी तासभर तिथं पोहोचतायत एल सीपीची टीम अराईव्ह झालेली आहे सगळीकडून आपण पोलिंग करतोय लोक कारण की आरोपी पहिले ताब्यातून आपल्याला यांची मानसिकता काय होती हे लक्षात आल्याशिवाय मला वाटतं तर भाष्य सीसीटीव्ही मध्ये घटना कैद झालेली आहे एका डॉक्टरांच्या हॉस्पिटलच्या सीसीटीव्ही म्हणून आता मला मोबाईलवर सीसीटीव्ही दाखवण्यात आला ज्या पद्धतीने चाकू मारला गेला ते सगळं सीसीटीव्ही मध्ये आलेलं आहे पण दुर्दैवाने ते लो क्वालिटी सीसीटीव्ही असल्या कारणाने चेहरे पण आपण जे शिर्डी मध्ये सीसीटीव्ही लावलेत नाईट व्हिजनचे त्याच्यामध्ये ते चेहरे स्पष्ट दिसत आपण त्यांचा शोध घ्यायला सुरू केला या घटनेची माहिती देणाऱ्या ग्रामस्थांना आणि तसेच नातेवाईकांना उडवून चित्र पोलिस अधिकाऱ्यांकडून देण्यात आली यावर पोलीस पी आय वर कारवाई होणार पोलीस पी वर कारवाई होणार कॉन्स्टेबल सस्पेंड होणार पण आज तपास यंत्रणेला आपण सहकार्य करू

पण आता आपण ऍक्शन मोडवर जाऊन अजून अधिक कठोर कारवाई करू जेणे की या पद्धती पण याला सगळ्यांची जोड लागली याला प्रसाद पहिलं हे सगळं बंद झालं पाहिजे तुम्ही आताही सकाळी पहा नाश्ता पाकिटला जी गर्दी झालेली आहे जी गर्दी होते सकाळी नाश्ता पाकिटासाठी कुठले लोक आहेत हे कोण आहेत आणि म्हणून आता हा प्रश्न संस्थांना करावा लागेल आम्ही ते करून घेणार फक्त एकट मी किंवा एकटं पोलीस प्रशासनाने काम करून होणार नाही लोकांना इथं येण्याचं आणि बाहेरचे लोक इथं येऊन गुन्हेगारी करायचं कारण काय याच्या माग पण फोनवर आपण गेलं पाहिजे पण जसं मी म्हटलो आज ती राजकारणाची वेळ नाही आम्हाला विनंती आहे सगळ्या आमच्या पत्रकार की आम्हाला आमचं काम आज आपण करू द्यावं आरोपी निश्चित झाल्यावर आपल्याला परत आम्ही संपर्क आणि कमतीवर यामध्ये दुर्दैवाने ती गोष्ट पण आपण समजून घ्यावी की एक पोलीस स्टेशनवर प्रोटोकॉलचाही लोड आहे हे आंतरराष्ट्रीय घट पर्यटन स्थळ असल्यामुळे इथं रोज कोणी ना कोणीतरी मंत्री माननीय कोणी न्यायाधीश असतील किंवा अनेक बी आय पी लोक येत असल्यामुळे एकच पोलीस स्टेशन त्याच्यावर क्राईम आणि प्रोटोकॉल म्हणून आम्ही गेल्या तीन वर्षापासून हा विषय मांडला होता की प्रोटोकॉल संदर्भात सेपरेट पोलीस स्टेशन आणि सेपरेट कॉन्स्टेबल गाड्या देण्यात याव्या पण आता ती मागणी एक आठवड्यात आम्ही माननीय मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांकडे मांडून मंजूर करून घेऊ हे अनेक वर्षाची मागणी होती पण आता ती आज पूर्ण होईल आता आम्ही लवकर ताबडतोब तुझ्या